नमस्कार. आज मैदान होतंय, दुशाचं मैदान होतंय आणि ते मैदान जे आहे ते मायणी या ठिकाणी होते. मायणी फाटीवरती मैदान होतंय. तर मैदानामध्ये बघूया कोणते टॉपचे बैल पळणार आहेत, कोणत्या गटात पळणार आहेत. सगळेच तुम्हाला गट सांगणार आहे, कोणत्या गटात कोणता बैल पळणार आहे. सुरुवात करतोय गट क्रमांक एक मध्ये आगाशिवनगर यांच्या नावाची चिठ्ठी आहे, त्यांच्या नावाने आता कोणता बैल पळतोय बघूया. गट क्रमांक दोन मध्ये चंचळी यांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक तीन मध्ये साखरवाडीकरांचा बावऱ्या याची चिठ्ठी आहे. गट क्रमांक चार मध्ये शिवा आणि शंभू ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. गट क्रमांक पाच मध्ये आपल्याला देवाभाई हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सहा मध्ये शंभू पासष्ट पासष्ट हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सात मध्ये चंदर हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक आठ मध्ये स्वरा विजय मदने यांचा यांच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक नऊ मध्ये वॉन्टेड हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक दहा मध्ये या बैलगाडा क्षेत्रामध्ये चटणी भाकरीचा पैलवान घरणिकेकरांचा राजा पळताना दिसेल गट क्रमांक दहा मध्ये. गट क्रमांक अकरा मध्ये घाणंदकरांचा दुर्गा किंवा बाब्या हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बारा मध्ये पिंटू शेठ मोडक वडकी यांचा हिंद केसरी कॉकटेल आपल्याला पळताना दिसणार आहे गट क्रमांक बारा मध्ये. गट क्रमांक तेरा मध्ये आपल्याला शिवा नावाचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक चौदा मध्ये आपल्याला सम्राट पळताना दिसेल. गट क्रमांक पंधरा मध्ये आपल्याला राया हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक सोळा मध्ये पनवेलच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक सतरा मध्ये कारोंडेकरांचा चिक्या हिंद केसरी हिंद केसरी चिक्या हा मोठा या बैलगाडा क्षेत्रामध्ये टॉपचा बैल पळताना दिसतोय आज सतरा गटामध्ये. गट क्रमांक अठरा मध्ये दहिगाव यांचा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक एकोणीस मध्ये नंद्या पळेल बरा बरडचा. गट क्रमांक वीस मध्ये शिरसवडीकरांची रायफल आज पळताना दिसेल. गट क्रमांक अकरा एकवीस मध्ये पुष्पा हा बैल पळताना दिसेल. गट क्रमांक बावीस मध्ये मल्हार. गट क्रमांक तेवीस मध्ये राजा आणि सर्जा फॅनच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक चोवीस मध्ये वाईकरांचा नंद्या पळताना दिसेल. गट क्रमांक पंचवीस मध्ये पेडगावकरांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक सव्वीस मध्ये एस पी नावाचा बैल पळेल. गट क्रमांक सत्तावीस मध्ये हेमंत देशमुख मायणी यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक अठ्ठावीस मध्ये मुळीकवाडीच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक एकोणतीस मध्ये इस्लामपूरकरांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक तीस मध्ये काडतूस पळताना दिसणार आहे. गट क्रमांक एकतीस मध्ये भारत आणि बिजल्याची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक बत्तीस मध्ये आपल्याला रामा पळताना दिसेल. गट क्रमांक तेहतीस मध्ये खंडे आणि शेराची जोडी पळताना दिसेल. गट क्रमांक चौतीस मध्ये संभा बाकाले यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक पस्तीस मध्ये स्पायडर पळताना दिसणार आहे. गट क्रमांक छत्तीस मध्ये शंभू बारजी ग्रुप खडकवासला यांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक सदतीस मध्ये रक्षा लक्षा ग्रुप रावेत यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक अडतीस मध्ये ओम ज्वेलर्स मायणी यांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक एकोणचाळीस मध्ये बबे आणि शंभूची जोडी पळताना दिसणार आहे. गट क्रमांक चाळीस मध्ये चिंगा डॉन या नावाची चिठ्ठी आहे. खूप साऱ्या शुभेच्छा या बैलाला सुद्धा देतोय मी. गट क्रमांक एक्केचाळीस मध्ये ओगलेवाडीकरांचा तेजा पळताना दिसणार आहे. गट क्रमांक बेचाळीस मध्ये बापू यादव यांच्या नावाची चिठ्ठी आहे.
गट क्रमांक त्रेचाळीस मध्ये सागर फौजी फडतरवाडी यांच्या नावाने चिठ्ठी आहे. गट क्रमांक चव्वेचाळीस मध्ये नाशिकचा विराट पळताना दिसेल. गट क्रमांक पंचेचाळीस मध्ये आपल्याला फुरसुंगीकरांची चिठ्ठी आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक शेहेचाळीस मध्ये चिपळूण रत्नागिरीवरून बैल पळणार येणार आहे, त्यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक सत्तावीस सत्तेचाळीस मध्ये रेणावी या गावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक अठ्ठेचाळीस मध्ये शंभू आणि शंकरची जोडी पळेल. गट क्रमांक एकोणपन्नास मध्ये कार्तिकी मोहिते यतगाव यांच्या नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक पन्नास मध्ये चिक्क्या बुलेट फॅनची चिठ्ठी आहे. गट क्रमांक एकावन्न मध्ये बाबिया डॉन आंधळीची चिठ्ठी आहे. गट क्रमांक बावन्न मध्ये साखरवाडीची चिठ्ठी आहे. गट क्रमांक त्रेपन्न मध्ये तुफान पळताना दिसेल छत्रपती संभाजीनगरचा. गट क्रमांक चोपन्न मध्ये आपल्याला चितळी नावाच्या गावची बैल आहे. पंचावन्न गटामध्ये चतुर पळेल. छप्पन्न गटामध्ये सोन्या ड्रायव्हर कनेरची चिठ्ठी आहे. गट क्रमांक सत्तावीस मध्ये सत्तावन्न मध्ये वाईची चिठ्ठी आहे. गट क्रमांक अठ्ठावन्न मध्ये गायत्री डेअरी फार्म मलवडी यांची चिठ्ठी आहे. गट क्रमांक एकोणसाठ मध्ये हरण्या पळेल पळशीचा. साठ मध्ये वजीर फॅनची चिठ्ठी आहे. एकसष्ट मध्ये नांदेड सिटीकरांचा भारत पळेल किंवा सुंदर. बासष्ट मध्ये किरण आडके यांची चिठ्ठी आहे. नक्कीच या मैदानामध्ये आजच्या टोटल बासष्ट गट पळणार आहेत आणि मैदान जे आहे ते ओम ज्वेलर्स मायणी यांनी भरवलेलं आहे. आणि या मैदानामध्ये आज प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ऐंशी हजार नऊशे सोळा, एवढं मोठं बक्षीस आहे. आणि नक्कीच फाटी जी आहे ती मायणीचीच फाटी असणार आहे. आणि नक्कीच टॉपचे बैल या मैदानामध्ये येणार आहेत. बकासूर येणार आहे का नाही आता हे कन्फर्म नाही, चिठ्ठी नाही निघाली, परंतु कोणाच्या नावावर जर पळाल तर मी कन न्यूज देईनच, तुम्हाला कमेंट सांगेनच. धन्यवाद.